डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
लोकमंगलने आर्थिक शिस्त आणि सभासदांच्या हिताचा विचार केल्यामुळे संस्थेची प्रगती झपाट्याने होत आहे, असे प्रतिपादन लोकमंगल परिवाराचे संस्थापक माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनी केले आहे. लोकमंगल परिवाराच्या वतीने सर्जेराव जाधव सभागृहात स्नेह मेळावा आणि दिवाळी फराळाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी लोकमंगल पतसंस्थेचे चेअरमन गुरन्ना तेली यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. संस्थेच्या आर्थिक प्रगतीचा आढावा घेतला. याप्रसंगी बोलताना आमदार देशमुख म्हणाले, लोकमंगल बँक आणि लोकमंगल पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक विविध योजनांचा अर्थपुरवठा केला जातोय. या माध्यमातून अनेकांनी आपले उद्योगधंदे आणि रोजगार निर्मिती केली आहे. सभासद हे संस्थेचे खरे मालक असतात. ते जर जागृत असतील तर कोणत्याही संस्थेला धोका होत नाही. म्हणून सभासदांनी नेहमीच लोकमंगल बँक किंवा पतसंस्थेच्या संपर्कात राहून त्यांना आलेल्या अडचणी आणि समस्यांचे निराकरण करून घ्यावे. काही चुकीचे होत असेल तर रोखठोकपणे सस्नेह निमंत्रण, लोकमंगल फराळ आणि संचालक मंडळाशी संपर्क साधावा. अनेक वित्तीय संस्था अधिक लाभांशाचे प्रलोभन दाखवित आहेत, मात्र आपला पैसा कुठे सुरक्षित राहील याचा विचार करावा. प्रसंगी बँक आणि पतसंस्थेच्या अनेक सभासदांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रवीण शहा, शिवशरण जोजन, शिवशरण वाले, दयानंद बिडवे, सुभाष गडसिंग, निलप्पा घोडके, अतुल जाधव, ओमप्रकाश तळेकर, बाळासाहेब कलशेट्टी, मलम्मा पासारे, सुवर्णा साखरे, वर्षा चव्हाण, ॲडव्होकेट बाके, श्रीकांत सोमवंशी, सागर शिंदे उपस्थित होते.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.